नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात सद्गुरू स्वामी टेऊराम महाराज यांच्या 139व्या जयंतीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडरगार्मेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर 30% सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. आता आर्या मार्टमध्ये नवीन वस्त्र दालन सुरू, मार्केटपेक्षाही अगदी कमी दरात. या वस्त्र दालनामध्ये कपड्याच्या अनेक व्हरायटीज उपलब्ध. महिला व पुरुषांसाठी पार्टीवेअर, कुर्ती, टॉप्स, तसेच T shirts, shirts, jeans, cargo, track pant, shorts, kurta pyjama, cotton jeans, formal pants, half shirts अशा विविध व्हरायटी उपलब्ध फक्त आर्या मार्टमध्ये. आर्या मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. Arya Mart, Bhairavnath Nagar, Aundhe road, Kusgaon, Lonavala. Arya Mart. सद्गुरू स्वामी टेऊरामजी महाराज यांच्या 139व्या जयंतीनिमित्त 5 दिवसीय विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. यावेळी सत्संग, भोग, आरती, 56 भोग, मंगलगीत व भंडारा असे विविध कार्यक्रम राबविण्यात आले. पहिल्या दिवशी संवाद शाळा येथील विशेष मुलांना भोजन वाटप करण्यात आले. दुसऱ्या दिवशी प्रेम प्रकाश आश्रम तुंगाली येथील मुलींसाठी कन्याओं का भोजन हा कार्यक्रम राबविण्यात आला. त्यानंतर संत ज्ञानेश्वर विद्यालयातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. चौथ्या दिवशी भाजी मार्केट लोणावळा येथील गोरगरिबांना भोजन वाटण्यात आले. त्यानंतर प्रेमप्रकाश आश्रम लोणावळा येथेही अन्नदान करण्यात आले. त्यानंतर शेवटच्या दिवशी पाठोका भोग, आरती, 56 भोग, मंगलगीत व भंडारा आदी कार्यक्रम राबविण्यात आले. 5 दिवस चाललेल्या सामाजिक उपक्रमात प्रेम प्रकाश मंडलाचार्य 1008 सद्गुरू स्वामी टेऊरामजी महाराज यांचे अनेक शिष्य सहभागी झाले होते.
गुरु सिरजनहार है, करता भव से पार है राम।
सतगुरु सिरजनहार है, करता भव से पार है।
सतगुरु सिरजनहार है, करता भव से पार है।
सतगुरु सिरजनहार है, करता भव से पार है।
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.